तीस तासानंतर आढळला नदीत बुडालेला त्या मजुराचा मृतदेह. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात येत असलेल्या जिगाव येथील पूर्णा नदी पात्रात उत्तर प्रदेश येथील सत्तावीस वर्षीय मजूर पाण्यात बुडाला होता. आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अखेर तीस तासानंतर मृतदेह बाहेर काढण्याला ओम साई फाउंडेशन आपत्ती व्यवस्थापन पथकाला अखेर यश आले आहे. मंतू बिंद तेज बहादूर बिंद, राहणार रघुवर नगर, खेवसात, जिल्हा बलिया, उत्तर प्रदेश असे या मृतकाचे नाव आहे. सदर तरुण हा नदीपात्रात मासेमारी करत असताना अचानक चक्कर येऊन तो पूर्णा नदीमध्ये पाण्यात बुडून मरण पावला असे सांगण्यात येत असले तरी यामागचे कारण मात्र दुसरेच असल्याचे येथील नागरिक सांगत आहे. सदर तरुण हा नदीपात्रातून वा अवैधरित्या वाळू काढता काढताना पाण्यात बुडाला असा सूर स्थानिक नागरिकातून निघत आहे. पोलीस मात्र या प्रकरणाचा योग्य तपास करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सध्या कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस एस एसनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नायक विक्रम राजपूत हे करीत आहेत.